4,26,000 रुपये. सर बोला.
आणि कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. काळी चड्डी परिधान केलेला संजीव कुमार हरियाणा, हा हरियाणा राज्यातून आलेला पैलवान दोन हात करण्यासाठी सज्ज झालेला आहे. उंचीनं थोडा कमी असलेला सिकंदर शेख कुस्ती मधला सिकंदर बोललं जातं.
हे कुस्ती पहिल्यांदा
जो जीता वही सिकंदर. जरा टाळ्या पाहिजे.
टाळ्या, टाळ्या, टाळ्या. एक चाक, एक चाक. सगळे बाजूला व्हा. चला सगळे बाजूला व्हा. पैलवान सिकंदर शेख आपलं
चला
ती झाली नसेल तर मी दुसऱ्यांदा खेळतो, पण सगळी साईडला बसा,
बसा जाग्यावर, बसा जाग्यावर,
चला सगळे बाजूला,
सगळे एक ना एक धावा.
जाग्यावर बसा,
व्हिडिओ बघा, चला आता
खाली बसा, खाली बसा, पुन्हा कुस्ती लागते.
याला म्हणायचं पैलवान.
जाग्यावर बसा,
बाहेर काढा पब्लिक. याला म्हणा पैलवान. परत कुस्ती खेळायला तयार झाला.
चल
टाळ्या करा, टाळ्या.
खाली बसा, खाली बसा,
याला म्हणतात सिकंदर.
खाली बसा, खाली बसा,
खाली बसा.
व्हिडिओ पाहिजे, व्हिडिओ, व्हिडिओ
सर्वजण सरपंच साहेब खाली बसा.
व्हिडिओ पाहिजे.
सगळ्या राजुरीच्या ग्रामस्थांना विनंती आहे,
खाली बसा, खाली बसा,
व्हिडिओ दाखव, व्हिडिओ पब्लिकला.
ग्रामस्थांना विनंती आहे, कुस्ती आखाड्यातून बाजूला व्हा, कुस्ती आखाड्यातून बाहेर चला.
कुस्ती झाली नसेल दुसऱ्यांदा खेळतो, व्हिडिओ दाखवा सगळ्यांना, दाखवा लवकर जरा.
सगळे ग्रामस्थ कुस्ती
एक मिनिट
सर, सागर सर व्हिडिओ बघा, क्लिअर झाले.
आखाड्यातून बाजूला चला, बाजूला चला, थोडं
कुस्ती झालेली बी कळलं ना कोणाला, पण झाली पूर्ण पाठ टेकलेली आहे.
ऐका, सिकंदर पैलवान सर्वांच्या साठी, गावच्या साठी.
सुधाकर शेठ, कुस्ती परत होणार आहे, फोटो दाखवू नका.
हा नका टाकू भाऊ, कुस्ती पुन्हा लावा, काय हरकत नाही. फार मोठं बक्षीस दिलेले, लढू द्या अजून एकदा, काय फरक पडत नाही, बरोबर का? प्रेक्षक मंडळी लावायचे असेल तर हात वरती करा.
सगळेजण शांतता घ्या, कुस्ती परत करायची आहे, कुस्ती परत करूया, कुस्ती परत करूया. पहिलवान लोकांना विनंती आहे, कुस्ती पुन्हा एकदा करायची आहे.
सर्वांची विनंती आहे बर का.
सगळ्यांची आग्रहाची विनंती आहे, कुस्ती पुन्हा खेळायची आहे.
हो, सगळ्या प्रेक्षकांची विनंती आहे.
होऊ द्या, होऊ द्या, कुस्ती परत करायची आहे.
ऐका ऐका सर, सरपंच
चला कुस्ती पुन्हा.
चला चला कुस्ती लावा पत्ते.
सरपंच मी सिकंदरला सांगतो.
पैलवान खेळायला तयार झालेत.
सरपंच साहेब, सरपंच साहेब माझा ऐका, फक्त एक मिनिट ऐका.
कुस्ती
सिकंदर पैलवान,
सिकंदर शेख पैलवान पुन्हा कुस्ती खेळायला तयार आहेत. टाळ्या वाजवा एकदा त्यांच्यासाठी.
वा,
घ्या
ज्या मातीनं मन दिलं, ज्या मातीनं मनगट दिलं, आता मात्र कुस्ती सोडली जाणार नाही.
चला चला.
करा कुस्ती करा.
सिकंदर शेख पैलवान,
अरे जो जीता वही सिकंदर जिसे बोलते हैं वो सिकंदर आज आया है.
4 लाख एक.
पैलवान, पैलवान.
30,000 रुपये.
फक्त सर्वांना एक सूचना असेल,
ऐका ऐका
ऐका ऐका, जर पहिल्या पहिल्या 5 मिनिटात कुस्ती झाली तर उद्योजक महेश हरिभाऊ भगत 25,000 रुपये परत, 25,000 रुपये,
4,24,000,
ऐका ऐका ओ ऐका, हे कुस्ती परत लावणार, परत पहिले माझे 25,000 रुपये आणि परत कुस्ती परत 25,000 रुपये.
4,75,000 रुपये,
हे कॅमेरा
मागे सरका. सिकंदर पैलवान एक मिनिट रुकिये, सिकंदर पैलवान एक मिनिट रुकिये.
लावा,
ऐका ऐका,
कॅमेरे लावा सर्वांनी कॅमेरे.
हा सगळेजण मागे सरका. फार चांगली कुस्ती होणार आहे आणि आक्रमक कुस्ती होणार आहे. सगळे मागे सरका.
कुस्ती फार प्रेमाने होणार आहे, सर्वांनी कॅमेरे लावा.
हा, फक्त दोन पैलवान आणि वासुदेव मामा बनकर राहतील आणि दोन पैलवान, बाकी सगळे मागे सरका आणि खाली बसा.
4,75,000 रुपये,
4,75,000.
वा रे वा, असा हा मर्दांचा शूरवीरांचा महाराष्ट्र, ज्यानं मन दिलं,
4,75,000 रुपये,
ज्यानं मन दिलं, ज्याने मनगट दिलं, ज्याने दिल दिलं, ज्याने धाडस दिलं, अशी ही महाराष्ट्राची पावर दाखवणारी कुस्ती.
4,75,000 रुपये. सर बोला.
सिकंदर पैलवानाने पुन्हा जाहीर केलं, कुस्ती जर प्रेक्षकांना बघायला मिळाली नसेल तर मी पुन्हा कुस्ती करायला तयार आहे. वा, बघा जरा ती कुस्ती.
पंच फिरते राहा, पंच फिरते राहा, पंच.
एकेरी पटाला सूर मारलाय. उठू नका.
टाळ्या टाळ्या टाळ्या. एक चाप, एक चाप.
नाही नाही, थांबा थांबा थांबा. जो जीता वही सिकंदर.
या ठिकाणी पैलवान सिकंदर शेख महाराष्ट्र केसरी आपलं मनोगत
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये सिकंदर शेख महान भारत केसरी, महाराष्ट्र केसरी पैलवान चितपटीने विजयी झालेला आहे.
गायका. पैलवान सिकंदर शेख महाराष्ट्र केसरी. सागर सर, सागर सर, पैलवान महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख आपलं मनोगत व्यक्त करता.
हा,
एक 2 मिनिटं फक्त आता खाली बसा, 2 मिनिट.
सर्वांनी खाली बसा.
माझी वस्ताद मंडळी आणि मित्रमंडळी, वडीलधारी मंडळी, सगळ्यांनी प्लीज प्लीज थोड्या वेळ बसा.
ए अरे खाली बसा की रे मित्रांनो, समोरचे मित्र, ए मित्रांनो अरे खाली बसा, मागे सरका, मागे सरका.
मला आपल्या सगळ्यांशी बोलायचं आहे, 2 मिनिटं सगळ्यांनी,
खाली बसा, खाली बसा, खाली बसा. चला
सर्व वडीलधारी आणि माझे मित्रमंडळी, सगळे वस्ताद मंडळी यांना माझा पहिला नमस्कार. सर्वांनी माझ्यावर प्रेम केले ह्याच्याबद्दल मी आपला आभारी आहे. फक्त मी 2 शब्द ह्या गोष्टीसाठी बोलणार आहे की ही मैदान ह्या भागातलं सर्वात मोठं मैदान आहे. माझी कुस्ती गेल्या वर्षी
आलो.
इथंच होती कुस्ती, पण काय तुमच्या ह्या मैदानाच्या 2 दिवस अगोदर मला पायाला इंजुरी झाली आणि ती एका वर्षात कव्हर झाली, तर आता ह्या मैदानात खेळायला आलोय. का माझी आज कुस्ती होती सोलापूर बशी, ती कॅन्सल केली मी. वस्ताद बोलले की आपल्या गावात तू शब्द दिलाय आणि शब्द दिलाय त्याच्यामुळे तू खेळावंच लागेल. मी गेल्या वर्षी शब्द दिलता त्याच्यामुळे ह्या वर्षी खेळायला आलोय. आपल्या सर्वांचं प्रेम भेटलं मला, आपली सर्व कमिटीने मला खूप जास्त प्रेम केलं. काय आहे आपल्या गावातला नाही किंवा आपल्या घरातला नाही म्हणून मला एक दुसरापणा केला नाही. आपण सर्वांनी माझ्यावर प्रेम केलं ह्याच्याबद्दल मी आपला सगळ्यांचा आभारी आहे. मला पुढच्या वर्षी बी आपल्या असाच आशीर्वादासाठी मला बोलवा. हे खूप मोठं मैदान आहे ह्या भागातलं. जोक नाही की 12 वाजलेत, 12 वाजून गेलेत तरी सुद्धा 12:15 झालेत, 12:15 झालेत तरी पब्लिक एकही नाहीये. वर प्रेम करणार गाव आहे, लाल मातीला आपलं मानणार आहे. आपल्या भारत देशात हेच तर आहे, मातीसाठी आपण जीव पण देऊ शकतो. तसंच आपण सर्वजण कुस्तीवर आणि एका पैलवानावर असं इतकं प्रेम करू शकतो हे मला माहित होत. आपण सर्वांनी मला खूपच प्रेम ह्याच गावात नाही, पूर्ण महाराष्ट्रात, पूर्ण भारतात दिलंय, पण आपलं प्रेम मी घेऊ शकलो.